नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता चौथीतील ही छान अशी कविता अखंड. अखंड. एक सूर्य सर्व प्रकाशास देतो, उद्योगा लावितो प्राणी मात्रा. मानवासहित प्राण्यांचे जीवन, सर्वांचे पोषण तोच करी. सर्व सुख देई जनकांच्या परी, नच धरी दुरी कोणी एका. मानवांचा धर्म एकच असावा, सत्याने वर्तावा ज्योती म्हणे. एक चंद्र नित्य भ्रमण करीतो, सर्व सुख देतो निशिदिनी. भरती ओहोटी समुद्रास देतो, जल हलवितो क्षारांसह. पाणी तेच गोड मेघायोगे होते, संतोषी करीते सर्व प्राण्या. मानवांचे साठी बहुधर्म कसे, झाला का हो पिसे ज्योती म्हणे. सर्वांसाठी एक वायू केला खास, घेती श्वासोच्छ्वास प्राणी मात्रा. वृक्षवल्लीसह सर्वांचे जीवन, करीतो पालन जगामाजी. वायूंच्या योगाने हवा शुद्ध होती, प्राण्या सुख देती निशिदिनी. मानवांनो तुम्ही ईशा नित्य भ्यावे, सर्व सुखी व्हावे ज्योती म्हणे. इयत्ता चौथीतील ही छान अशी कविता अखंड. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अखंड ह्या संग्रहातून घेतलेली ही छान अशी कविता. जीवनाचा अर्थ सांगणारी, जीवनातील उतार चढ शिकवणारी, समाजाशी एकरूप करण्याची संधी स्वतःला देणारी महात्मा ज्योतिराव फुले यांची ही कविता अखंड कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.